इयत्ता बारावी, विषय बालविकास, प्रकरण पहिले, balvikasachi olakh swadhyay. प्रश्न पहिला, पुढील विधाने वाचा व विकासाच्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित ते लिहा. एक. विजयने केलेल्या ठोकळ्यांच्या रचनेला सूरजचा धक्का लागला आणि ती ठोकळ्यांची रचना ढासळली. तेव्हा सूरज विजयला क्षमा कर म्हणाला. तर हे क्षेत्र आहे सामाजिक व भावनिक विकास. दोन. कविता अगदी सहजपणे मनी होऊ शकते, तर साहिल ठोकळ्यांची रचना चांगली करू शकतो. उत्तर शारीरिक सूक्ष्म हालचालींचा विकास. तीन. नर्सरीच्या वर्गातील बालके रांगणे, चालणे, उड्या आणि चढणे यासारख्या नैसर्गिक कृती करतात. शारीरिक स्थूल हालचालींचा विकास. चार. दुधाच्या गरम पातेल्यातून येणारी वाफ शीलाने बघितली आणि शीला म्हणाली, दूध गरम आहे. उत्तर बौद्धिक विकास. पाच. राजू लिंबाला चेंडू समजून त्याच्याशी खेळण्यात गुंग आहे. उत्तर बौद्धिक व सामाजिक विकास. सहा. चिंटूला भूक लागल्यावर मम मम शब्द उच्चारतो. उत्तर भाषिक विकास. प्रश्न दुसरा, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण लिहा. एक. वाढ म्हणजेच संख्यात्मक बदल. उत्तर बरोबर, कारण वाढ म्हणजे उंची, वजन, वय या इत्यादींचे संख्यात्मक म्हणजेच मोजता येणारे बदल. दोन. बालविकासाचे सर्व पैलू अभ्यासण्याची गरज नाही. चूक, कारण बालकाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व पैलू जसे की शारीरिक, बौद्धिक, सामाजिक, भावनिक, भाषिक अभ्यासणे गरजेचे आहे. तीन. सर्वांगीण विकासामध्ये वातावरणापेक्षा अनुवांशिकता महत्त्वाची असते. उत्तर चूक, कारण दोन्ही घटक महत्त्वाचे असले तरीही वातावरणाचा प्रभाव अधिक असतो, कारण त्यावर विकास अधिक प्रमाणात अवलंबून असतो. चार. ठराविक काळानंतर विकास थांबतो. चूक. विकास हा आजीवन चालणारी प्रक्रिया आहे, तो केवळ ठराविक काळापुरता मर्यादित नसतो. प्रश्न तिसरा, गुणवैशिष्ट्ये व विकासाच्या अवस्था यांच्या जोड्या लावा.
अ गटामध्ये आहे, या वयात समायोजन आणि असहाय्यता दिसते. या वयात बालके आत्मकेंद्री असतात. बालके शाळेत जातात व शालेय कौशल्य आत्मसात करतात. या वयात विकास जलद गतीने होतो. बालके स्वावलंबनाकडे जाऊ लागतात आणि चालणे, बोलणे ही कौशल्य आत्मसात करतात. तर याची विकासाच्या अवस्था आहेत. एक, या वयात समायोजन आणि असहाय्यता दिसते, नवजात अवस्था. शे दुसरं शैशवावस्था, या वयात बालके आत्मकेंद्री असतात. तीन, उत्तर बाल्यावस्था, या वयामध्ये बालके शाळेत जातात व शालेय कौशल्य आत्मसात करतात. चार, प्रसूतीपूर्व विकास, या वयामध्ये काय होतो? विकास जलद गतीने होतो. पाच, बालके स्वावलंबनाकडे जाऊ लागतात आणि चालणे, बोलणे ही कौशल्ये आत्मसात करतात पूर्व बाल्यावस्थेमध्ये. प्रश्न चौथा, यादी करा. एक, विकासाची उद्दिष्टे. उत्तर, व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास, शारीरिक व मानसिक विक स्वास्थ्य, सामाजिक जाणीव व सहकार्य, नैतिक व चारित्र्य विकास, आत्मनिर्भरता व जबाबदारीची भावना, बौद्धिक व सर्जनशील क्षमतेचा विकास, योग्य व्यवसायाची तयारी, आनंददायी आणि संतुलित जीवनशैली. दोन, विकासाची अंगे. उत्तर, शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक विकास, भावनिक विकास, नैतिक विकास, भाषिक विकास ही विकासाची अंगे आहेत. तीन, अर्भकावस्थेच्या पायऱ्या. उत्तर, एक, नवजात अवस्था, जन्म ते पंधरा दिवस. दोन, अर्भकावस्था, पंधरा दिवस ते अठरा महिने. तीन, शैशवावस्था, अठरा महिने ते दोन वर्ष. प्रश्न पाचवा, गटातील वेगळा शब्द ओळखा. एक, उंची, वजन, शरीराची प्रमाणबद्धता, बोलणे. यामध्ये बोलणे. दोन, उड्या मारणे, मणी ओवणे, तोल राखणे, टुनटुन उड्या मारणे, मणी ओवणे. तीन, रंगवणे, चित्र काढणे, चिकटकाम, गाणे, गाणे. चार, बोलणे, पळणे, चढणे, दात येणे, दात येणे. प्रश्न सहावा, संज्ञा स्पष्ट करा. एक, आत्मवास्तविकीकरण. उत्तर, माणसाच्या विकासाच्या सर्वोच्च टप्प्यावर पोहोचणे म्हणजे आत्मवास्तविकीकरण. यामध्ये व्यक्ती आपल्या क्षमतेचा पूर्ण वापर करून उद्दिष्टे साध्य करते व आनंदी व समाधानी आयुष्य जगते.
दोन. बोधात्मक विकास. उत्तर, बौद्धिक क्षमतांचा विकास म्हणजे बोधात्मक विकास. यात विचार, लक्ष, स्मरणशक्ती, तर्कशक्ती, समस्या सोडवणे आणि भाषा यांचा समावेश होतो. या विकासाचे अध्ययन जीन पियाजे यांनी केले आहे. तीन. नवजात अवस्था. उत्तर, जन्मानंतरचा पहिला पंधरा दिवसांचा कालावधी म्हणजे नवजात अवस्था. या अवस्थेत बाळ श्वासोच्छवास, तापमान नियंत्रण, आहार इत्यादी बाबतीत वातावरणाशी समायोजन करत असते. चार. प्रौढावस्था. उत्तर, सामान्यतः वीस वर्षांपासून ते साठ वर्षापर्यंतचा कालावधी प्रौढावस्था मानला जातो. यामध्ये व्यक्ती काम, कुटुंब, सामाजिक जबाबदाऱ्या यामध्ये स्थिर होते. या अवस्थेतील व्यक्तिमत्व परिपक्वतेकडे झुकते. प्रश्न सातवा, टिपा लिहा. एक. प्रसूतीपूर्व विकास. उत्तर, हा विकास गर्भधारणा ते जन्म हा कालावधी प्रसूतीपूर्व विकासाचा टप्पा असतो. या काळात गर्भाची अत्यंत जलद वाढ होते. एक पेशीपासून पूर्ण मानव शरीर तयार होते. तीन टप्प्यात विभाग: गर्भाणु अवस्था, भ्रूणावस्था आणि गर्भावस्था. आईच्या आहार, आरोग्य, भावनिक स्थितीचा गर्भावर परिणाम होतो. ही अवस्था शारीरिकदृष्ट्या अतिसंवेदनशील असते. दोन. वाढ व विकास. उत्तर, वाढ ही शारीरिक संख्यात्मक प्रक्रिया आहे, जसे की उंची, वजन इत्यादी ही मोजता येते. विकास ही एक सर्वांगीण, गुणात्मक व सातत्यपूर्ण प्रक्रिया आहे. यात बौद्धिक, सामाजिक, भावनिक, भाषिक कौशल्यांचा समावेश होतो. विकास हे वयाप्रमाणे घडत जाते, परंतु तो थांबत नाही. तीन. बालविकासाची व्याप्ती. उत्तर, बालकाच्या सर्वांगीण विकासाचा अभ्यास करणे, विविध विकासाच्या अंगांचा जसे की शारीरिक, बौद्धिक, भाषिक, सामाजिक, भावनिक अभ्यास, अनुवंशिकता व वातावरणाचा प्रभाव समजून घेणे, बालकाचे वर्तन, गरजा, आवडनिवड समजून घेणे, शिक्षण, संगोपन व योग्य वाढीसाठी मार्गदर्शन, बालकाच्या वयानुसार शिक्षण व संगोपनाच्या पद्धती ठरवणे. चार. संवादाची रूपे. उत्तर, एक. मौखिक संवाद. यामध्ये बोलणे, ऐकणे, शब्दांद्वारे होणारा संवाद. उदाहरणार्थ संभाषण, व्याख्यान, शिक्षकाचे भाषण. दोन. लेखी संवाद. यामध्ये पत्र, ईमेल, नोट्स, पुस्तक. वाचन आणि लेखनाद्वारे होणारा हा संवाद.
तीन, अमौखिक संवाद. हावभाव, चेहऱ्यावरील भाव, शरीराची हालचाल, हातवारे. उदाहरणार्थ डोळ्याने इशारा करणे, हात हलवणे. चार, दृश्य श्राव्य संवाद. एकाच वेळी पाहणे व ऐकणे याचा समावेश यामध्ये होतो. उदाहरणार्थ टी व्ही, फिल्म, पॉवर पॉईंट सादरीकरण.